नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आजचा तुमचा दिवस छान जावो, शुभ जावो, आनंदात जावो. जे तुम्ही कार्य करता त्यात तुम्हाला भरभरून यश मिळो. देवाची कृपा तुमच्यावर सदैव राहो. तर आपला कल्याणी ऑडिओ बुक हा चॅनल मी चालू केलेला आहे. जवळजवळ त्यावर आपले आता 28 अध्याय अपलोड केलेले आहेत. तर हा चॅनल चालू करण्याचा उद्देश हा एकच असा आहे की प्रत्येक व्यक्तीने मेंटली स्ट्रॉंग व्हावं. ज्यांना पारायण करायला वेळ होत नाही आहे, सकाळची गडबड असते, बायकांना नोकरी आहे, मुलांना सांभाळणं आहे, पुरुष मंडळी जे आहेत त्यांना घरातली तर कामं आहेच आहेत, परत कामाचा व्याप आता इतका वाढलेला आहे, प्रत्येकाला ऑफिसमध्ये कामाची प्रचंड टांगती तलवार डोक्यावर आहे. प्रत्येकजण प्रचंड बिझी झालेला आहे. कोणालाही पारायण ऐकायला सवड होत नाही, पारायण करायला सवड होत नाही. म्हणजे मनातून खूप इच्छा आहे की चला बाबा देवाचं आपण काहीतरी करावं, देवाचं वाचावं, पण सवड होत नाही आहे. तर अशा व्यक्तींसाठी हा चॅनल मी मुद्दाम चालू केलेला आहे की ज्यांना परमार्थाची गोडी आहे आणि ज्यांना नाही आहे त्यांनीसुद्धा करावं, असंच माझं म्हणणं आहे. कारण काय होतं की ह्याचा परिणाम तुम्हाला स्वतःला जाणवणार आहे. तुमचं मानसिक संतुलन छान राहणार आहे. तुमच्या मनात जे निगेटिव्ह विचार येतात ते पूर्णपणे बाजूला होणार आहेत. तुम्ही मेंटली खूप स्ट्रॉंग होणार आहात, तुमच्यात पॉझिटिव्ह एनर्जी येणार आहे. तर प्रत्येक माणसाने पॉझिटिव्ह राहावं, मेंटली स्ट्रॉंग व्हावं, ही माझी मनापासूनची इच्छा आहे. मी स्वतः त्याचा अनुभव घेते आहे. आता हे आपलं पारायण जवळजवळ निम्मं वाचून झालेलं आहे आणि मला त्याचा चांगलाच फायदा होतो आहे. माझं स्वतःला मला जाणवतं आहे की आपण मेंटली खूप स्ट्रॉंग व्हायला लागलो आहे. पॉझिटिव्ह विचार मनात येत आहेत. जे उगीचच भीती वाटायची, दडपण यायचं मनावर आणि भविष्याची चिंता, काय होईल कसं होईल. कारण काय आहे की आजकाल प्रत्येकाला प्रॉब्लेम्स आहेच आहेत, अनेक वेगवेगळे प्रॉब्लेम्स आहेत, प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रॉब्लेम्समधून जातो आहे. कुणाला प्रॉब्लेम नाही, सगळे अगदी आनंदात आहे, छान छान चालू आहे असं नाही आहे. प्रत्येकाचे प्रॉब्लेम्स वेगवेगळे आहेत. तर ह्या सगळ्या प्रॉब्लेम्सवर मात करण्यासाठी, आपल्या अंगात एक एनर्जी येण्यासाठी आपण गुरुचरित्राचं पारायण जर तुम्ही वाचलं तर फारच छान. म्हणजे तुम्हाला जर वेळ असेल रोज 15-20 मिनिटाचं एक एक अध्याय जर वाचलं तर फार छान आहे. पण ज्यांना वाचायला वेळ होत नाही आहे तर चला नुसतं ऐकलं सकाळच्या वेळामध्ये, एकीकडं तुमची कार्य चालू असताना, तुमची कामं चालू असताना एकीकडे जरी तुम्ही ऐकलं तरी छान आहे. रात्री झोपताना एकीकडे ऐकलं तरी शांत झोप लागेल. झोप कधी लागली हे कळणारसुद्धा नाही. मी तर म्हणते कुठले निगेटिव्ह विचार डोक्यात येणार नाहीत आणि तुमचं मानसिक संतुलन छान राहील. तर हा माझा एक उद्देश आहे. तर त्यासाठी प्रत्येकाने हा चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि अशा व्यक्तींकडे पोहोचवा की ज्या व्यक्तींना याची गरज आहे. जे म्हातारे लोक आहेत, जे झोपून आहेत, अगदी बेडवर झोपून आहेत, त्यांना ऐकण्यात खूप छान वाटेल, मजा येईल अगदी ऐकायला, त्यांचा वेळही छान जाईल. तर अशा लोकांपर्यंत हा चॅनल आपण नक्की पोहोचवा. तर आता मी अध्याय 29वा वाचायला घेते, तो तुम्ही ऐका.
श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. अध्याय 29, श्रीपाद श्री वल्लभांचा दिव्य उपदेश. आम्ही कुरुगड्डीमध्ये श्रीपाद प्रभूंचे दर्शन घेऊन त्यांच्या आज्ञेनेच त्यांच्या समीप बसलो. तेव्हा प्रभू म्हणाले, अनन्य भावाने मला शरण येणाऱ्या साधकांचे मी सदैव रक्षण करतो. हे श्रोते हो, हा देशकाल माझ्या हातातील चेंडूप्रमाणे आहे. कोठेही होत असलेल्या भूतकाळात घडलेल्या आणि भविष्यकाळात होणाऱ्या घटनांना मी बदलू शकतो. मी देशकालाचा शास्ताच आहे. तुमच्यातील चैतन्याच्या संस्कारांच्या दर्जानुसारच तुम्हाला माझ्याबद्दलचे ज्ञान होईल. सर्व धर्मांचा परित्याग करून तुमच्या अंतरंगातील अंतर्यामी रूपात असलेल्या मला अनन्य भावाने शरण आल्यास, माझ्या आदेशानुसार कर्माचे पालन केल्यास मी तुमचा सर्व भार वाहून तुम्हाला जीवनमुक्त करीन. केवळ माझ्या शब्दानेच मी सृष्टीमध्ये शासन करतो. यामुळे मीच सरस्वती रूपाने प्रसिद्ध पावेन. कलियुगातील मानव हा हिरण्यकशिपूसारखाच असेल. त्यांच्या समस्या, भाव आणि आचार विचार या सर्वच गोष्टी अत्यंत कठीण स्वरूपाच्या असतील. त्यांना प्रकृती विज्ञानातील अनेक संशोधनाला यश मिळून हिरण्यकशिपूसारखे वरदानसुद्धा सृष्टीमातेकडूनच मिळेल. परंतु मला प्रल्हादासारख्या निष्पाप निरपराध भक्तांच्या संरक्षणार्थ नरसिंहाचा अवतार घ्यावा लागेल. यासाठी मी श्री नरसिंह सरस्वती या नामरूपाने अजून एक दिव्य अवतार घेऊन गंधर्वपूर नगरीत प्रसिद्ध होईन. एवढे बोलून श्रीपाद प्रभू ध्यानस्थ झाले आणि त्यांनी आम्हाससुद्धा ध्यानात बसण्यास सांगितले. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अध्याय 29 समाप्त. हा अगदी छोटासा अध्याय आहे. तर लगेचच मी पुढचा 30वा अध्यायही वाचायला घेते. तर मी आता वाचते, तुम्ही ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण काय की व्ह्यूज आत्ता भरपूर आलेले आहेत, पण सबस्क्राईब खूप जण करत नाही आहेत असं वाटतंय मला. तर लवकरात लवकर जर चॅनल सबस्क्राईब केले तर प्रत्येक येणारे भाग तुम्हाला कळतील आणि तुम्हाला लगेचच ऐकता येतील. श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. अध्याय 30. श्रीपाद श्रीवल्लभ महासंस्थान निर्माण होईल असे श्रीपाद प्रभूंनीच सांगितले. नाथ संप्रदायाप्रमाणे जीव 64 शाबर तंत्राचा उपयोग करून परमेश्वराशी तादात्म्य पावतो आणि आपला उद्धार करून घेतो. नाथ संप्रदायाचे आदिगुरू श्री दत्तात्रय भगवानच आहेत. आपणासमोर बसलेले श्रीपाद श्रीवल्लभ हे साक्षात दत्तात्रेयच आहेत. बुद्धिबळाच्या पटावर 64 घरे असतात. श्री महाविष्णू श्री महालक्ष्मीबरोबर वैकुंठ लोकात बुद्धिबळाचा डाव खेळतात. याचा गूढार्थ असा की 64 योनींमध्ये असलेल्या निरनिराळ्या जीवांच्या जीवन कलापांचे कर्मफळ आणि त्यांच्या परिणामित क्रियांचे साक्षात दर्शन घेत त्यांच्या त्यांच्या कर्मफळांच्या आधारावर त्यांच्यावर अनुग्रह करतात. दिव्य मानव होण्यासाठी आवश्यक योग्यता. मानवाच्या आध्यात्मिक अधिकारावर त्यांच्या उन्नतीचा वेग आधारित असतो. प्रत्येक जीवाची दिव्यात्मा होण्याची आकांक्षा असते. या मार्गाने वाटचाल करण्यासाठी योग पद्धती, मंत्रजप, यज्ञयागादी कर्म, धर्मकार्य संपन्न करणे इत्यादी पद्धतींचा अवलंब करून शरीरातील आत्मज्योती प्रकाशमय करावी. या प्रकाशावर नाडीशुद्धी अवलंबून असते. नाडीशुद्धीच्या स्तरास अनुसरून मानवास निरनिराळ्या शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक शक्तींची प्राप्ती होते. त्या त्या शक्तींचा विकास झाला म्हणजे साधकाने केलेल्या धार्मिक कर्मांना अनुसरून त्यांना दैवानुग्रह प्राप्त होतो. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, शंकर भट, भविष्यात माझे महासंस्थान श्री पीठिकापुरातील माझ्या जन्मस्थानीच निर्माण होईल. पीठिकापूर, श्यामलांबापूर आणि वायसपूर अग्रहार हे तिन्ही मिळून एक महानगर होईल. माझ्या देवस्थानाचे दर्शन घेण्यास येणाऱ्या भक्तांची मुंग्यांप्रमाणे रीघ लागेल. कलियुगात अनेक आश्चर्य घडतील. वशिष्ठ महामुनींचा अंश घेऊन जन्मास आलेला एक साधक श्रीपाद श्री वल्लभ संस्थानाचा पुजारी नेमला जाईल. त्याच्याबरोबर मी किती दिव्य लीला करेन याचा अंतच नाही. क्षणोक्षणी दिव्य लीला आणि दिव्य विनोद हे चालतच राहतील. असे बोलून श्रीपाद प्रभूंनी मंदहास्य केले. ते पाहण्यास सहस्रावधी जन्मसुद्धा अपुरेच पडतील. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अध्याय 30वा समाप्त. हाही अध्याय अगदी छोटासाच आहे, त्यामुळे मी 29 आणि 30 अध्याय हे दोन्ही आता आज एकत्रच वाचलेले आहेत. तर तुम्ही दोन्ही अध्याय नक्की ऐका आणि कमेंट्स करून मला नक्की सांगा की तुम्ही ऐकल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय, मेंटली स्ट्रॉंग तुम्ही होताय की नाही, किंवा आता हा एक माझा अध्याय संपत आलेला आहे. म्हणजे हा टोटल काहीतरी 54 अध्याय आहेत मला वाटतं. तर आता 30 वाचून झालेले आहेत आपले. तर ह्यानंतर मी कुठलं वाचावं, तुमचे जर काही सजेशन्स असतील तर मला प्लीज तुम्ही नक्की द्या.
शंकरावर सुद्धा माझी भरपूर भक्ती आहे. तर ह्याच्यानंतर शिवलीलामृत वाचावं असं एक मला वाटतंय. तर तुम्हाला काय वाटतंय? गजानन महाराजांचं जे पारायण आहे ते माझ्याकडं सासूबाई सारख्याच घरात करत असतात, त्यामुळे गजानन महाराजांचंही आमच्या घरामध्ये सारखं चालूच असतं. तर ते सुद्धा मला वाचायचं आहेच, म्हणजे त्याचंसुद्धा मी पारायण आजपर्यंत कधीही केलेलं नाही आहे. म्हणजे माझ्या सासूबाई नेहमी करतात, पण मी अजून कधी केलेलं नाही आहे. तर ह्या निमित्ताने माझं तेही पारायण करून होईल. तर मी आधी कुठलं पारायण करावं, मी वाचन केलेलं तुम्हाला कुठलं ऐकायला आवडेल ते मला कमेंट्समध्ये नक्की करून सांगा. धन्यवाद.